आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आमदार किसन कथोरे यांच्या प्रयत्नांना यश आले असून आता बदलापूरकरांची लोकलच्या गर्दीतून सुटका होणार आहे. कारण मेट्रो चौदाच्या कामाची निविदा निघाली असून कांजूरमार्ग ते बदलापूर लवकरच ही मेट्रो धावणार आहे. या मेट्रोचा मार्ग अडतीस किमी लांबीचा असून लवकरच या मार्गिकेचं काम सुरू होणार आहे अशी माहिती बदलापूरच्या माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी दिली. मेट्रो चौदामुळे मुंबई आणि बदलापूर ही दोन्ही शहरं आता लवकरच मेट्रोने जोडली जाणार आहेत. या प्रकल्पासाठी चौदा हजार आठशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. ही मार्गिका सुरू झाली की दररोज सात लाख प्रवाशांची ये-जा शक्य असेल. खाडी पार करून येणारी ही मुंबईतील पहिली मेट्रो असेल. या मेट्रोवर पंधरा स्थानके त्यातील तेरा उन्नत स्थानके असणार आहे. बदलापूर, अंबरनाथ, निलजे, शिळफाटा, महापे, घनसोली या भागातून पुढे जाऊन अखेरीस ठाणे खाडी ओलांडून कांजूरमार्ग येथे मुंबईच्या हद्दीत पोहोचेल.
खूप आनंदाची गोष्ट आहे की सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बदलापूरला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण करण्याकरता आले होते. त्यावेळेस त्यांनी शब्द दिला होता की बदलापूरसाठी मी काही कमी पडून देणार नाही. पहिल्यांदा त्यांनी मागच्या आठवड्यामध्ये पाणी पुरवठा योजनेला मान्यता दिली दोनशे सदतीस कोटीच्या आणि आज निविदा मन प्रसिद्ध करून मेट्रो चौदाला त्यांनी एक दिशा दिलेली आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो बदलापूरकरांच्या वतीनं आणि देशाचे पंतप्रधान माननीय मोदी यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो की या मेट्रोला त्यांनी हिरवा सिग्नल दिला. खऱ्या अर्थानं एकोणचाळीस किलोमीटर लांबीची ही मेट्रो आहे. साधारण पंधरा रेल्वे स्टेशन या ठिकाणी आहेत. सदतीस पस्तीस किलोमीटर ही साधारण वर वरून जाणारी रेल्वे उन्नत आणि पाच किलोमीटर साडेपाच किलोमीटर भुयारी मार्गाने जाणार आहे आणि सव्वा किलोमीटर दीड किलोमीटर ही साधारण जमीन मार्गावरती जाणार आहे ही रेल्वे आहे. साधारण पाच वर्षाचा कालावधी लागणार आहे या रेल्वेला पूर्ण होण्याकरता. महत्त्वाचं म्हणजे की कोळवा बदलापूर नगरपालिकेने याला साधारण एकवीस हेक्टर साडे एकवीस हेक्टरची जागा कार शेडसाठी दिलेली आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं बदलापूर ते कांजूरमार्ग असं या रेल्वेचं आता नाव होणार आहे आणि बदलापूरकरांचा जो रेल्वेचा प्रवास आहे तो कुठेतरी सुखकर होण्यासाठी या ठिकाणी मदत होणार आहे. या ठिकाणचे आमचे मुरबाड विधानसभाचे आमदार किसन कथोरे यांनी मागच्या सात आठ महिन्यामध्ये अथक परिश्रम घेऊन ही मेट्रो चौदा मंजुरी मिळालेली आहे. तिच्यासाठी लागणाऱ्या सर्व परवानग्या त्यांनी मिळवून घेतलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांच्या मागे पाठपुरावा करून त्यांनी ही मेट्रो मंजूर केली, त्याबद्दल त्यांचं सुद्धा मनापासून बदलापूरकरांच्या वतीनं आभार. आणि बदलापूरला एक ही मेट्रो सुरू झाल्यानंतर एक नवीन दिशा विकासाची निर्माण होईल अशी अपेक्षा आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.